नमस्कार. भूतकाळाच्या पाऊलखुणा शोधणाऱ्या आपल्या या प्रवासात तुमचं स्वागत आहे. आज आपण इतिहासातील एक खूप मोठ्या आणि तितक्याच इंटरेस्टिंग प्रश्नाचा शोध घेणार आहोत. प्रश्न आहे, आर्य नक्की कुठून आले? खरं तर हे एक असं कोडं आहे ज्याने कित्येक इतिहासकारांना, विद्वानांना वर्षानुवर्ष विचार करायला भाग पाडलंय. तर मग मुख्य प्रश्न हाच आहे की आर्य भारतात नेमके कुठून आले? ते बाहेरून आलेले स्थलांतरित होते की इथलेच, म्हणजे ह्याच भूमीचे मूळ रहिवासी होते? ह्या एका प्रश्नाचा उत्तरामध्ये भारताचा प्राचीन इतिहास दडलेला आहे. चला, या कोड्याच्या अगदी मुळाशी जाऊन बघूया. आता ह्या प्रश्नाचं उत्तर शोधायचं म्हणजे आपल्याला इतिहासाची पानं उलटावीच लागतील, नाही का? या आपल्या शोधयात्रेत आपण वेगवेगळे सिद्धांत आणि त्यासाठी दिलेले पुरावे या सगळ्याचा आढावा घेणार आहोत. बघूया तरी हा गुंतागुंतीचा विषय काय सांगतोय. तर आज आपण काय काय पाहणार आहोत ते थोडक्यात सांगते. सगळ्यात आधी हा प्रश्न मुळात ऐतिहासिक का आहे हे समजून घेऊ. मग जो सगळ्यात जास्त मानला जातो तो मध्य आशियाई सिद्धांत बघू. त्यानंतर युरोपीय आणि भारतीय सिद्धांत काय आहेत तेही पाहू. मग आर्यांची नेमकी वैशिष्ट्य काय होती, त्यांच्या संस्कृतीचा काय प्रभाव पडला आणि शेवटी या सगळ्यातून आपण काय निष्कर्ष काढू शकतो यावर बोलू. चला तर मग सुरुवात करूया या ऐतिहासिक प्रश्नाच्या मुळापासून आणि एक एक करून सगळे सिद्धांत समजून घेऊया. आणि यातला पहिला आणि सगळ्यात जास्त मान्यता पावलेला सिद्धांत म्हणजे मध्य आशिया सिद्धांत. आता हा सिद्धांत काय सांगतो? तर यानुसार आर्य हे मूळचे मध्य आशियातल्या गवताळ प्रदेशात राहत होते, म्हणजे साधारणपणे आजचा जो कझाकस्तान, उझबेकिस्तानचा भाग आहे तिथे. मग असं मानलं जातं की कदाचित हवामानात मोठे बदल झाले असतील किंवा अन्नाची, पाण्याची टंचाई निर्माण झाली असेल आणि या कारणांमुळे त्यांना स्थलांतर करावं लागलं. आणि याच स्थलांतर करणाऱ्या गटांपैकी एक गट भारतात येऊन पोचला. हा नकाशा बघा, हा आपल्याला तोच संभाव्य मार्ग दाखवतोय. युरेशियन गवताळ प्रदेशातून भारतीय उपखंडाकडे येणारे हे जे मार्ग दिसतात ना, असं मानलं जातं की याच वाटेवरून आर्यांनी प्रवास केला असावा. पण थांबा, हा काही एकमेव सिद्धांत नाहीये. याच्या व्यतिरिक्तही काही वेगळे दृष्टिकोन आहेत. चला आता तेही बघूया, ज्यात युरोपीय आणि भारतीय उगम सिद्धांतांचा समावेश आहे. आता युरोपीय सिद्धांत काय म्हणतो? तर काही पाश्चात्य विद्वानांच्या मते आर्यांचं मूळ स्थान युरोप होतं आणि तिथून ते पूर्वेकडे म्हणजे भारताकडे स्थलांतरित झाले. पण एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी की या सिद्धांताला पाठिंबा देण्यासाठी फारसे ठोस ऐतिहासिक पुरावे मिळत नाहीत. आणि हा नकाशा बघा, हा युरोपीय सिद्धांतानुसार संभाव्य मार्ग दाखवतो. यात युरोपमधून निघून काळा समुद्र आणि कॅस्पियन समुद्राच्या आसपासच्या भागातून भारताकडे येणारे मार्ग दाखवले आहेत.
आता याच्या एकदम विरुद्ध एक सिद्धांत आहे, तो म्हणजे आउट ऑफ इंडिया थिअरी किंवा भारतीय उगम सिद्धांत. हा सिद्धांत म्हणतो की आर्य बाहेरून आलेच नाहीत, ते भारताचेच मूळ रहिवासी होते. काही भारतीय विद्वान या सिद्धांताला मानतात, पण हा विषय आजही वादाचा आणि चर्चेचा आहे. हा प्राचीन भारताचा नकाशा पाहिला की याच कल्पनेला एक प्रकारे आधार मिळतो की आर्यांची संस्कृती याच भूमीवर वाढली, विकसित झाली आणि कदाचित इथूनच ती जगात इतर ठिकाणी पसरली असावी. बरं, ते कुठून आले यावरचे सिद्धांत तर आपण पाहिले, पण आता जरा त्यांच्या सांस्कृतिक आणि सामाजिक वैशिष्ट्यांकडे वळूया. म्हणजे हा आर्य समाज नेमका होता कसा, त्यांची ओळख काय होती? आपल्याला ऐतिहासिक ग्रंथांमधून जे समजतं त्यानुसार आर्य हे गोऱ्या वर्णाचे, उंच आणि शरीरानं बलवान होते. त्यांना घोड्यांची खूप आवड होती आणि युद्धामध्ये ते रथांचा अगदी कुशलतेने वापर करायचे. त्यांची भाषा होती संस्कृत, जी आज अनेक भारतीय भाषांची जननी मानली जाते. त्यांच्या समाजात कुटुंबाला खूप महत्त्व होतं. कुटुंब हेच केंद्रस्थानी होतं. ते इंद्र, अग्नी, वरुण अशा निसर्गदेवतांची पूजा करायचे आणि सगळ्यात महत्त्वाचं, त्यांनी चार वेदांची रचना केली. इथे बघा, ऋषीमुनींनी रचलेल्या या वेदांपासून ते ह्या पवित्र ग्रंथांपर्यंत वेद हे त्यांच्या बौद्धिक आणि आध्यात्मिक परंपरेचा जणू काही आधारस्तंभच आहेत आणि हाच त्यांचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा वारसा आहे असं आपण म्हणू शकतो. आता आर्यांचं मूळ स्थान कुठलंही असो, एक गोष्ट मात्र शंभर टक्के खरी आहे आणि ती म्हणजे त्यांचा भारतीय संस्कृतीवर खूप खोलवर आणि दूरगामी परिणाम झाला. आर्यांच्या येण्यानं किंवा त्यांच्या भारतातील असण्यानं म्हणा, भारतीय संस्कृती, समाज आणि धर्म या सगळ्यामध्ये खूप मोठे बदल झाले आणि यातूनच एका नवीन समृद्ध सांस्कृतिक परंपरेचा जन्म झाला, ज्याची एक सुंदर झलक आपल्याला अशा चित्रांमधून दिसते. गंमत म्हणजे त्या काळात सुरू झालेल्या अनेक परंपरा आणि प्रथा आजही आपल्या भारतीय जीवनाचा एक अविभाज्य भाग आहेत. यावरूनच लक्षात येतं की त्यांचा प्रभाव किती चिरस्थायी होता. तर मग हे सगळे सिद्धांत आणि पुरावे पाहिल्यानंतर आपण नक्की काय म्हणू शकतो? चला, आता आपल्या विवेचनाच्या शेवटच्या टप्प्याकडे जाऊया. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की आर्य कुठून आले यावरची चर्चा, वादविवाद आजही सुरू आहेत. कारण इतिहास हे एक असं क्षेत्र आहे जिथे संशोधन सतत चालूच असतं. पण त्यांचा भारतीय संस्कृतीवर जो खोलवर परिणाम झाला ही एक ऐतिहासिक वस्तुस्थिती आहे आणि ती कोणीही नाकारू शकत नाही. आणि हो, जाता जाता एक प्रश्न तुम्हाला विचार करायला सोडून जाते. एखाद्या संस्कृतीचं मूळ कुठून आलं हे जास्त महत्त्वाचं आहे की तिने मागे सोडलेला वारसा जास्त महत्त्वाचा आहे? विचार करा नक्की. मला आशा आहे की हा ऐतिहासिक प्रवास तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि अशाच इतिहासातल्या रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी आमच्यासोबत जोडलेले रहा. धन्यवाद.